हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झाला का तुमचा नाश्ता पाणी? माझा चाललाय नाश्ता, पोहे बनवले ते मस्तपैकी. असं गाडी जायची सर्व्हिसिंगला घेऊन, नंबर आलाय गाडीचा. तुमच्या दाजीनं खाल्ले रात्री भात कालवण होतं ती मी केल्यात पोहे. होय वा होय वा पोहे खायले. आता जे भांड खराब झाले त्यातच घेते हे मोठ्या भांड्यात. सर्व्हिसिंगला किती वाटवा लागतो बरं? होय, पूर्ण इंजन खोलतात का? हा
फिल्टर खोलावा लागतो, कार्बोरेटर खोलावा लागतो.
सकाळी लवकर गेलो असतो बरं का. तुमच्या दाजी गेलं कुपन आणायला. तीन महिन्याचा एकदाच आलंय वाटतं कुपन, है ना?
हो,
किती भेटलं गहू मग? गहू किती किलो भेटलं?
वीस किलो, पंधरा किलो तांदूळ,
हम्म
पंधरा किलो तांदूळ, पंधरा.
चला गरमागरम पोहे आहेत, भांड घेऊन ये. हम्म गोळ्या खाव्या लागतात ते भाऊ बहिणींना,
हो, तुला गोळ्या खायच्या.
म्हणून पोहे केलं. गोळ्याला काय होतं, आग पडल्यासारखं होती पोटात माझ्या. जागी बसायचं उलट आता फरसाण आणला खायला. आका दिवसच जाईल आपला. हा
झालं का?
हा पाहून जाईल ना
किती तारखेला गाडी घेतली आपण?
दोन हां
दोनला. मग येणारा दोन तारखेला महिना होईल.
हां
गाडीचा हप्ता, दवाखाना एकाच तारखेला आहे.
हे कुठे चार
दवाखान्याला दोन, मग चार तारखेला जायचंय
हो
दवाखान्यात.
तिकडे सगळं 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 झालं इथं.
दोन हजार दवाखान्याला,
हां
साडेचार हजार गाडीचा हप्ता. गाडीला अजून बरंच सामान टाकायचं राहिलं, स्टील हे टाकायचं होतं. सकाळी फोन करता आरसा आरसा ते घ्या की.
हां हा सहा
आरसा काय नाही आवडला नव्हता म्हणून निघाला निघल्या नाही. तर पोट गोळ्या नुसती आग पडल्यासारखं होतं पोटात,
या नाही त्याचं
आग पडल्यासारखी होती आग. भूक लागते भूक.
काय
हा
लागणार ना वाय बावरी का
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की योगिता गोळ्या बंद कर म्हणून डोक्याच्या. आज दवाखान्यात गेला विचारणार आहे का नाही? विचारतो की दवाखान्यात विचारतो मी
नाही म्हणता काय काय नाही डॉक्टर
डॉक्टरलाच विचारायचं आता.
मॅडमला विचारायचं लोक काय म्हणते मी म्हणतात तो नाही म्हणतात तुझे म्हणतात
आता गाडी घेतली तेव्हा बऱ्याच काही जणांचं म्हणणं होतं, त्यावेळेस माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून काय मी बोलली नाही. आता गाडी घेतली भावा बहिणी कशासाठी? आमच्या कामासाठी. पहिले जी गाडी आहे ना ही बंद पडलेली गाडी, मला दवाखान्यात जावं लागायचं.
तुला खर्च आहे तर पंधरा हजार रुपये खर्च आहे त्या गाडीला.
हम्म
नवी गाडी इतकी
मला दवाखान्यात जावं लागायचं. बाबा बी गेला घरी त्याच्या, तिथनं काय सोय नव्हती म्हणून ती नवी गाडी घ्यायला लागली. काही जणांचं असं म्हणणं होतं की राजाच्या उरावर उरावर गाडी घेतली काय, तर राजा काय माझा दुश्मन नाही, तेव्हा कुठला बांधकरी नाही, तेव्हा मी त्याच्यासाठी गाडी घेईन. मला लागत होती मी घेतली कामाला ह्याला जायला. आता कामाला गेलं तर श्वास असा अडकवायला होतो जास्त दगदगीमध्ये, म्हणून घरी दहा बारा दिवस भरलं त्या कामाचं. सर्विसिंगला आता पैसे घेते ते साडेतीनशे रुपये घेतात वाटतं.
पहिली फ्री आहे ना सर्विसिंग
फ्रीज आहे पण साडेतीनशे घेते.
इकडे जाते गाडी आधी इथून होती फिरच ते नऊ त्याच्या हे व्हायला त्याला ह्याला मिळावा ह्याला हा मी त्याला गाडीवाल्याला मॅनेजरला की होते फिरच ते सर्विसिंग
कुणाला विचारायचं? फ्रीज असते पण हे म्हणत होते, माझी बहीण म्हणत होती की साडेतीनशे रुपये तिच्या गाडीचं घेतलं त्याला. पाऊस येतोय काय, वातावरण झाले.
चला तर आता जायचंय आम्हाला भाऊ बहिणींनो गाडी सर्व्हिसिंग करायला. या तुम्ही पण पोहे खायला.
होय काय बाबा, खूप झाला उशीर.